नमस्कार, मी इंदुमती, इंदुमती रेसिपीमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बेसन लाडू, ते पण थोड्या वेगळ्या पद्धतीनं. चला तर मग बनवूया. त्यासाठी सर्वप्रथम मी येथे अर्धा किलो बेसन घेतलेले आहे आणि कपाने जर म्हटलं तर या कपाने चार कप. आता आपण हे बेसन एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी बेसन येथे चाळून घेतलेले आहे. आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपण याला मळून घेऊया. आपल्याला थोडं थोडं पाणी घालीत पातळ बी जास्त नाही करायचं आणि घट्ट बी नाही करायचं आणि एकदम पाणी पण नाही टाकायचं. तुम्ही पाहू शकता मी थोडं थोडं पाणी घालूनच मळून घेत आहे. आणि आता एक याचा मस्तचा डो तयार करून घ्यायचा. आता आपला छानसा डो तयार आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवून तेल गरम करूया. आता आपण छोट्या छोट्या पुरीच्या आकाराच्या लाट्या करून घेऊया. आपल्याला ह्या जाडही नाही ठेवायच्या आणि थोड्या पतल्याही नाही करायच्या, मध्यम आकाराच्या करून घेऊ. आता आपले तेल गरम झालेले आहे. आता आपण तळण्यासाठी सोडू. आपल्याला आता ह्या जास्त लाल नाही होऊ द्यायच्या. दोन्ही बाजू आपण आता याला व्यवस्थित तळून घेऊया. मस्त आता तळून तयार आहे. अशाच प्रमाणे आपण सर्व लाट्या तळून घेऊया.
आता आपल्या सर्व लाट्या तळून तयार आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून याला थोडं थोडं करून बारीक करून घेऊया. याप्रमाणे आपण तोडून घेऊया आणि दोन तीन वेळेस आपण थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. आता राहिलेल्या लाट्या आपण अशा याचप्रमाणे आपण बारीक करून घेणार आहोत. आपल्या सगळ्या लाट्या मिक्सरमध्ये काढून सारण आपले तयार झालेले आहे. आता आपण पाक तयार करायला गॅसवर कढई ठेवूया. आता आपण बेसन घेतले होते पाचशे ग्रॅम, कपामध्ये चार कप. आता आपण साखर घेतलेली आहे इथे चारशे ग्रॅम. कपानं जर मोजमाप केले तर मी इथे कपामध्ये दोन कप साखर घेतलेली आहे. दोन कप साखरला आपण एक कप पाणी टाकून घेऊ. आणि आता याला एक तारी होईपर्यंत आपण याला छान हलवून घेऊ. आपण यामध्ये आता थोडीशी इलायची पावडर टाकूया. आणि इथे मी थोडासा कलर घेतलेला आहे, ते पण घालून घेऊया. आपला पाक इथे होत आलेला आहे, तरी आपण आता एक वेळेस चेक करून घेऊया. आपला पाक एक तारी परफेक्ट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू. आता आपण याला या सारणात घालून घेऊया. आणि आता व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झाले की आपण पाच मिनिट याला थंड होण्यासाठी ठेवूया. पाच मिनिटासाठी आपण थंड करण्यासाठी ठेवले होते, आता झालेले आहेत. आता आपण थोडंसं तूप घालून घेऊया. मी इथे दोन चमचे तूप घेतलं होतं आणि थोडीशी टरबूज बी घेतलेली आहे, ती पण आता घालून घेऊया. आणि अजून एकदा याला छान मिक्स करून घेऊया. मिक्स झाले की आपण लगेच लाडू बांधायला सुरुवात करूया.
आता आपण लाडू तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपले सारण खूप छान झालेले आहे आणि लाडू पण छान वळत आहेत. आता याप्रमाणे आपण सगळे लाडू इथे करून घेऊया. आपले लाडू सगळे इथे करून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान झालेले आहेत, एकदम नरम झालेले आहेत. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.